देश का सबसे अच्छा भाषण देने वाला नेता कौन है जो आपको अच्छा लगता हो?
उद्धव जी, उद्धव जी, उद्धव जी, उद्धव जी.
जो आपको अच्छा लगता हो? उद्धव जी का भाषण आपको पसंद है, क्या खास है उसमें?
आप देखिए जो तेवर है, जो सच बात कहते हैं और सबसे
तेवर यानी कि
Wait a minute.
कि जब मेरे करियर की मैंने शुरुआत की तो काफी सारे आप मतलब पत्रकारों ने कहा था कि अरे ये तो क्या है, इसको भाषण देने नहीं आता. तो मैंने वो बात मान ली और आज भी मैं मानता हूं कि मुझे भाषण देना नहीं आता है और आज भी मैं मानता हूं कि मुझे भाषण देना नहीं आता है.
उद्धव जी, उद्धव जी.
जो आपको अच्छा लगता हो. उद्धव जी का भाषण आपको पसंद है, क्या खास है उसमें?
और आज भी मैं मानता हूं कि मुझे भाषण देना नहीं आता.
aaditya thackeray यांना प्रश्न करण्यात आला की तुम्हाला कोणाचं भाषण सगळ्यात जास्त आवडतं, यावर आदित्य ठाकरे यांचं उत्तर असं आहे की मला उद्धव ठाकरे यांचं भाषण सगळ्यात जास्त आवडतं. आदित्य ठाकरे यांच्याप्रमाणेच उद्धव ठाकरे यांचं भाषण महाराष्ट्रातल्या अनेकांना खरंच खूप आवडतं. जेव्हा उद्धव ठाकरे भाषण करत असताना स्वतःच म्हणतात की मी मूर्खमंत्री होतो, तेव्हा तर असं वाटतं की उठावं आणि किमान 2 मिनिट यांच्यासाठी टाळ्या वाजवाव्यात. सकाळ दुपार संध्याकाळ उद्धव ठाकरे यांचा तो व्हिडिओ बघावा आणि त्यांना स्टँडिंग ओवेशन द्यावी अशी अनेकांची इच्छा होत असेल. उद्धव ठाकरे जेव्हा म्हणतात की माझ्याकडे तुम्हाला देण्यासाठी काहीच नाही, माझ्या हातामध्ये काहीच नाही, तेव्हा 2 क्षणांसाठी का होईना अभिमानाने ऊर भरून येऊन अनेकांना असं वाटत असेल की चला देवाने किमान आपल्याला उद्धव ठाकरे यांच्यासारखं कफल्लक तरी बनवलेलं नाहीये. जेव्हा उद्धव ठाकरे म्हणतात की मी लहानपणी लहान होतो आणि हमाम साबण वापरत होतो, तेव्हा पटकन झुकझुक गाडीमध्ये बसून मामाच्या गावाला जाण्याची अनेकांची इच्छा होत असेल. म्हणजे बघा उद्धव ठाकरे किती जणांच्या भावना जपतात. भाषण करत असताना जेव्हा उद्धव ठाकरे असं म्हणतात की sambhajinagarचं नामांतर करण्याची गरज काय आहे, ते sambhajinagar आहे, मी म्हणतोय ना ते sambhajinagar आहे म्हणून, मग नामांतर कशाला करायचं? जेव्हा हे सगळं ऐकलं जातं तेव्हा उद्धव ठाकरे यांच्या हिंदुत्वाचा सगळ्यांना गर्व वाटायला लागतो. फेसबुक लाईव्ह करत असताना जेव्हा उद्धव ठाकरे असं बोलून जातात की भाई और बहनों मेरी आवाज तुम तक पोहोच रही है लेकिन तुम्हारी आवाज मुझ तक नहीं पोहोच रही है, हे ऐकल्यानंतर असं वाटतं की उद्धव ठाकरे यांच्यासारखा अफाट बुद्धिमत्तेचा माणूस महाराष्ट्रामध्ये जन्माला आला, हे महाराष्ट्रावर खरंच खूप उपकार झालेले आहेत. आपल्या फेसबुक लाईव्हमधून उद्धव ठाकरे जेव्हा असं म्हणतात की मी सध्या संशोधन करत आहे की शेतकऱ्यांना वर्क फ्रॉम होम करता येऊ शकतं का, हे ऐकल्यानंतर तर असं वाटतं आजवर जगामध्ये जितक्या शास्त्रज्ञांना जे जे पुरस्कार मिळालेले आहेत ते सर्व परत घ्यावेत आणि ते सर्वच्या सर्व पुरस्कार उद्धव ठाकरे यांना देऊन टाकावेत. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा उद्धव ठाकरे यांचं हे असं बोलणं मनोरंजनात्मक वाटतं का, ते आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा आदित्य ठाकरे यांचं भाषण वेगळं अजिबातच नाही. आदित्य ठाकरे हे देखील आपल्या पिताप्रमाणेच बाष्कळ बडबड करत असतात. ज्या महाराष्ट्राच्या मातीने आजवर जगाच्या पाठीवर आपली छाप सोडतील असे अभ्यासू व्याख्याते आणि वक्ते दिलेले आहेत त्यांची नावं सोडून आदित्य ठाकरे केवळ आपल्या वडिलांचं नाव घेतात आणि मस्तपैकी सांगतात की मला फक्त आणि फक्त उद्धव ठाकरे यांचंच भाषण आवडतं. आता ज्याची जेवढी बौद्धिक पात्रता आहे त्यानुसारच त्याच्या आवडीनिवडी असणार हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मित्रांनो, आतापर्यंत आपण हे बघितलेलं आहे, ऐकलेलं आहे की राजकारणामध्ये कार्यकर्ते आपल्या नेत्यांची चाटुगिरी करतात, मात्र इथे तर आदित्य ठाकरे हे स्वतःच एक नवा आदर्श निर्माण करत आहेत. आपल्या पिताश्रींची बडबड कशीही असली तरीही ती जगातली सगळ्यात महान बडबड आहे असं ते भासवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि आता हा नरेटिव्ह सुद्धा महाराष्ट्रामध्ये जोर पकडू लागणार आहे. ठाकरे पिता पुत्र एकच गोष्ट जी खोटी आहे ती 100 वेळा रेटून बोलतात आणि अनेक जणांना असं वाटतं की ठाकरे जे बोलत आहेत ते खरं आहे, मात्र ते खरं अजिबातच नाही. ठाकरे धादांत खोटं बोलत असतात. खोटं बोलण्यामध्ये ठाकरे पिता पुत्रांचा हात कोणीही या पृथ्वीतलावर धरू शकणार नाही. या बाबतीत तुमचं काय मत आहे हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. मित्रांनो, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. सोबतच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलची लिंक दिलेली आहे, त्याला क्लिक करा आणि MAHA PRAPANCH प्रमाणेच BHARAT प्रपंच या आमच्या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मित्रांनो, या लोकांचा खोटा नरेटिव्ह उघडा करण्यासाठी आणि यांचा खोटारडेपणा उघडा करण्यासाठी आम्ही जी मोहीम हातात घेतलेली आहे त्याला तुमची साथ लाभणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून विनंती आहे की MAHA PRAPANCH आणि BHARAT प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला मजबूत सबस्क्राईब करा, आमच्या व्हिडिओजला लाईक करा आणि आपल्या मित्रपरिचितांमध्ये भरपूर शेअर देखील करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय घडामोडी, राजकीय बातम्या, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.